बारामती पाठोपाठ आता शिरूर लोकसभा मतदारसंघाची जोरदार चर्चा सुरू आहे. शिरूरमध्ये उमेदवार देणार आणि निवडूनही आणणार असं खुलं आव्हान अजित पवारांनी विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंना दिलं आणि अमोल कोल्हेंनीही अजितदादांचं हे आव्हान हसत हसत स्वीकारलंय. अजित पवार आणि शरद पवार या दोघांनीही आता शिरूर लोकसभा मतदारसंघ अत्यंत प्रतिष्ठेचा केलाय. एकीकडे शरद पवार यांनी अमोल कोल्हेंसाठी कंबर कसली आहे. अजित पवार यांना बारामतीनंतर शिरूरमध्येही चितपट करण्यासाठी शरद पवार जोरदार तयारी करतायत. एकीकडे शरद पवार गटाचा उमेदवार ठरलेला असताना अजित पवारांचा उमेदवार कोण हे मात्र अद्यापही गुलदस्त्यातच आहे. शिरूरच्या जागेसाठी आढळराव पाटील आधीच गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत. शिरूर लोकसभा लढवणार आणि जिंकणार असंही ते वारंवार बोलून दाखवतायत. आणि अशातच आता याच जागेवर महायुतीच्या आणखी एकानं दावा केलाय आणि ते म्हणजे भोसरीचे माजी आमदार विलास लांडे. विलास लांडे कोण आहेत ते आधी जाणून घेऊया. विलास लांडे हे शरद पवार आणि अजित पवार यांचे जुने सहकारी. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर विलास लांडे हे अजित पवार गटात गेले. विलास लांडे हे पुणे जिल्ह्यातील भोसरी विधानसभेचे माजी आमदार आहेत. दोन हजार एकोणीसला विलास लांडे यांची निश्चित झालेली उमेदवारी ऐनवेळी अमोल कोल्हेंना दिली गेली. दोन हजार एकोणीसला हुकलेली संधी विलास लांडे पुन्हा मिळवणार?
मी दोन हजार नऊ साली निवडणूक लढलेलो आहे. त्यानंतर दोन हजार चौदाला निवृत्त निकम यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली होती आणि दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा मला कार्ड कमिटीने सांगितले की तू आता निवडणुकीला उभा राहा. मला काम करायला सांगितलं. मी तीन महिने पूर्ण सहा विधानसभा मतदारसंघामध्ये फिरलो आणि सर्व मतदारसंघात माहिती घेऊन त्या ठिकाणी असणारं काम, असणारी समाजामध्ये माझी ओळख ही त्या ठिकाणी काम करत असताना पहिला माझा मतदारसंघ हवेली होता, त्यामध्ये वाघोली किंवा नगर रोड, सोलापूर रोड असे अनेक त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघातले माझे सहकारी मित्र होते आणि चार वेळा विधानसभा लढलो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा महापौर म्हणून अनेक प्रकल्प काम करत असताना अनेक प्रकल्प उभे केले आणि त्याकरता की या परिसरामध्ये महायुतीचा असल्यामुळे अजितदादांच्या नेतृत्वाखाली मी काम करणारे कार्यकर्ते एक निष्ठ आहे. आणि राष्ट्रवादी जरी समजा दोन झाली असेल पण राष्ट्रवादी अजितदादा पवारांच्या बरोबर त्या ठिकाणी मी आज खंबीरपणे दादांच्या पाठीशी आहे आणि मला ही लोकसभा मिळावी त्यासाठी मी प्रामुख्याने प्रयत्न करतो.
त्यामुळे शिरूर लोकसभेच्या मैदानात अमोल कोल्हेंच्या विरोधात महायुतीचा उमेदवार कोण असणार, आढळराव पाटील असणार की विलास लांडे की आणखी कुणी, हे येत्या काळात स्पष्ट होईलच. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.